वैष्णवाचा मेळा आपल्या विठ्ठल भक्तीत तल्लीन होऊन विठुरायाच्या दर्शनासाठी भेटी लागी जीवा एक उरामध्ये ऊर्जा आणि ओढ घेऊन पायी चालत मार्गक्रमण करत असतो. पुण्यनगरीत संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखी आली असता वारकऱ्यांच्या सेवेसाठी अनेक संघटना पुढे आल्या आहेत. यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सुमारे एक हजार पाणी बॉटलचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी वारकऱ्यांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. वारकऱ्यांनी मनसेचे आभार मानले. या कार्यक्रमाचे नियोजन तन्मय मेमाने, पुणे शहर उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण जनधिकारी सेना व उदय गडकरी, शा शाखा अध्यक्ष, छत्रपती शिवाजी नगर विभाग यांनी केले.
अ, पुण्यनगरीमध्ये माऊलींची तुकाराम अ, प- पालखी आली आहे आणि तुम्ही एक उपक्रम साधला आहे पाणी बॉटल वाटण्याचा, त्याचं काय बोलाल?
सर्वप्रथम माझा परिचय देतो मी. माझं नाव तन्मय मेमाने. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनाधिकार सेना या से संघ संघटनेचा पुणे उपशहराध्यक्ष आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही पालखीला काही ना काही वाट वाटप करत असतो, पण यावर्षी खारेचा वाटा म्हणून आम्ही पाण्याच्या बॉटल्स जेवढे वारकरी आलेले आहेत त्यांना आम्ही वाटप करायचं ठरवलेलं आहे. माझ्या संघ मन मनसेचे शाखाध्यक्ष उदय गडकरी पण आहेत, त्यांनी आणि मी ठरवलं हा उपक्रम घ्यायचा.
काय समाधान भेटतं यामध्ये तुम्हाला असं वाटणे आणि केल्याने?
समाधान नाही, पण एक आवड आहे मला लहानपासून अध्यात्माची किंवा असं वाटप करण्याची, त्यामुळे माझ्या स्वइच्छेने आम्ही करतो हे काम. मागणी थेट पांडुरंगाला आहे आणि आमचं साकडं पण आहे की सन राजसाहेबांना मुख्यमंत्री या खुर्चीवर आम्हाला बघायचं आहे. तसंच शेतकऱ्यांना व इतर सामान्य जनतेला सुखी समाधानी ठेव आणि एव- माझं साकडं एवढंच.
वारकरी संप्रदायाचे उपक्रम असं म्हणजे यावेळेला आम्ही पाण्याच्या बाटल्या वाटल्या. दरवर्षी एक खारीचा वाटा म्हणून काही काही वाटत असतो, कधी बिस्किट म्हणा हे म्हणा, पण यावेळेला आम्ही ठरवलं की पाणी वाटप करायचं, कारण जल हे जीवन आहे. सध्या पाऊस नाही, दुष्काळ परिस्थिती व एवढे चालत येतात वारकरी, तानेने हे असतात, त्यामुळे आम्ही असं ठरवलं की यावेळेला पाणी वाटप करू. त्यामुळे आमच्याने जमेल तेवढं प्रत्येक भागात आम्ही पाणी वाटप करतोय. संघटनेचे वर्षभर तसे बरेच उपक्रम असतात. रक्तदान शिबिर असतं, कुठं काय आपत्कालीन हे आलं तर तेव्हा तिथं मदतीला धावून जाणं, गणपती नवरात्र रानात मुलांना धान्य देणं हे देणं, असे बरेच उपक्रम वर्षभर चालू असतात. काही काही ना काही छोटे मोठे उपक्रम आमचे चालूच असतात.
तुमचं काय वाटतं साकड आहे हॉटेलाकडे?
विठ्ठलाकडे साकडं म्हणजे व्यवस्थित पाऊस पडावा, शेतकरी बळीराजा सुखसमाधानाने राहावा आणि सगळा महाराष्ट्र सुखाने नांदवावा, ही इच्छा.
खेड खेडच्या जवळ वाकी बुद्रुक वाकी बुद्रुक गाव आहे. तिथून आम्ही दरवर्षाप्रमाणे आम्ही वारकऱ्यांची दिंडी काढितो. तर वाकीवरून देहूला येतो, देहूवरून पायी पायी इथं पुण्याला येतो.
किती वर्ष तुमचं हे?
आता जवळजवळ आम्ही जवळजवळ पंधरा वर्ष करतो.
पंधरा वर्ष. या वर्षी एक मनसेकडून एक उपक्रम गेलाय पाणी वाटप, कसं वाटतं मला तो?
एकदम भाग्यवान ठरला तुमचा पाणी वाटप. आम्ही आम्हाला पाण्याची जास्त अपेक्षा असते, शारीरिक काय लोकांना होत नाही, काय आजार होत नाही किंवा पाण्यामुळे काय सर्दी होत नाही. हे असं वाटप केला म्हणजे फार मोठं भाग्यवान, म्हणजे असं आम्हाला एक पांडुरंगच भेटल्यावानी होतं. बाकी काय विषय नाही काही एकदम.
दर हे दरवर्षी वाटप करतात.
द आणि असंच तुम्ही दरवर्षी लोकांना वाटप करावा, याच्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार अशी पहिली अगदी आमची एकशे एक टक्का विनंती आहे की दरवर्षी तुम्हाला ब आम्हालाच नाही नसती, तुम्ही अनेक दिंड्यांना पाणी वाटप करा, तुमचं स्वप्न अगदी पूर्ण होऊ शकेल. ही आमची आग्रहाची विनंती तुम्हाला.
विठ्ठलकडे माझं असं मागणं आहे, जे आम्हाला सर्व लोक जे दानधर्म करतात, पाणी म्हणा अन्नदान म्हणा, त्या सर्वांना सुख समृद्धी बरोबर आयुष्य द्यावे. तसेच ही वारी सुखाची समृद्धीची होवे आणि महाराष्ट्रामध्ये जो दुष्काळाची परिस्थिती आहे ती पण दुष्काळाची परिस्थिती व्यवस्थित होवे, सगळीकडे चांगले पीक यावं, शेतकऱ्यांना आनंदाचे दिवस दिवस यावं अशी मी पांडुरंगाकडे मागणी करतो.
आपण कुठून आलात?
आम्ही वाकी वाकीवरून संत तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर आलोय.
पुण्यामध्ये एक महाराष्ट्र नवनिर्माण एक उपक्रम केला आहे पाणी वाटपचा, तर काय सांगते त्याबद्दल?
हां, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम एकदम धडाकेबाज आहे पूर्ण महाराष्ट्रात, हे आम्हाला पण माहिती आहे. आणि त्यांनी आम्हाला पाणी दिलं त्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मनापासून अभिनंदन, आभार मानतो.
आभार मानतो.
बरं, वारकरी चालला, वारी चाललाय, विठ्ठल काय साकडं मागणार यावर्षी?
या विठ्ठलाकडे एवढं साकडं मागणे आहे की बाबा आम पाऊस पाणी व्यवस्थित होऊ दे आणि शेतकऱ्यांचं कल्याण होऊ दे आणि राज्यात स्थिर सरकार येऊ दे, एवढीच मागणी आहे.
अं, कुठल्या गावात आला आपण?
वाकीवरून,
कु- कु- कुठल्या जिल्ह्यात आला म्हणजे वाकी कुठं आहे म्हणजे?
अं, पुन्हा जिल्हा.
पुणे जिल्हा. किती वारी तुमची?
तिसरी.
कसं वाटतं वारीमध्ये येऊन?
चांगलं वाटतंय.
म्हणजे अनुभव काय असेल? तीन वर्ष झाला तुम्ही तर
हा, पण होतं जरा तरास चालायला याला त्याला, पण मजा वाटते, आनंद लुटितो येतो.
पुण्यामध्ये आल्यावर कसं वाटतं?
चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं. लोक अन्नदान देत्यात, कुणी प्रसाद वाटीत, कोण पाणी वाटीत, कोण खायचं पुढं वाटीत्यात, मस्त वाटतं.
आणि गावाकडे कसं शेती वगैरे तर कोण बघतं मग?
आहे ना, मग फिरून आले, पण आता पाऊस नाही तिकडं.
काय मागणार सध्या विठ्ठल, काय मागणार साकडं?
काय मागणार आता? पाऊस पाणी असलं तरच आम्हाला खायला, पाऊस पाणी नसला मग काय खायचं?
नाही, विठ्ठलाकडे साकडं काय मागणार?
हा, इटाला का चांगलं कर, भरभराट दे, घरच्यांना सुखी ठेव. आम्ही चाललो देवाला, आमचं तिकडं काय येऊ आलो तर तुमचं आणि गेलो तर देवाचं काय. <laughs> नाही का, बरोबर आहे ना? <laughs>